शांती झाली किती थंडी आता, हेच पाहिजे होतं ना तुले. शकुनाबाई काय झालं? शकुनाबाई कोण लावून राहिले तुम्ही? शकुनाबाई काय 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 झालं काय झालं शकुनाबाई? विचार ना शांतीले, सांगितलं नाही का तुला शांतीनं काय झालं तर? विचार विचार माझ्यासमोर विचार. शांती काय झालं शांती? तर तुम्हाला काही सांगितलं नाही. काय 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 म्हणाली शकुनाबाई? चिंतेची बाबा मला माहित असतं तुम्हाला सांगितलं नसतं काय मी? मला काहीच माहित नाही. विचारा शकुनाबाईले. शकुनाबाई तू लवकर सांग काय झालं तर. इले सांग तिले सांग तिले सांग करू नको, लवकर सांग काय झालं, काय केलं शांतीनं? शांताराम तुला माहित आहे सगळी कलाकारी शांतीची होय. माया पप्पूले पोलिसांना नेलं, जेलात टाकलं माझ्या पोराले कालच. शकुनाबाई खरंच पप्पूले नेलं काय? कधी कधी नेलं? शांताराम चल ना शांताराम चल, तुला नेतो मी, चल शांताराम. शांती तुला माहित होतं का हे? नाही नाही चिंतेची बाबा मी बाहेरून आली आताच. शांती फक्त हा की नाही सांग, तुला माहित होतं काय? नाही मला माहित नव्हतं. शकुनाबाई चल तू माझ्यासोबत. शांता मामी पण मी असा विचार नव्हता केला मनीषा अशी करीन म्हणून. आता मनीषाने लग्न केलं ना ते तिच्या घरी, हा याच्या घरी, काही गरज होती का तिनं असं करायची कामं? शंकर तुला काही माहित आहे का शंकर मनीषानले पप्पून काय केलं काय नाही केलं सांगितलं काय तुला सुलोचनानं? विचार विचार तिले माझ्यासमोर पप्पून काय केलं मनीषासोबत. काहीच नाही केलं शंकर. हे शांता मामी कुठे बोलून राहिली? काहीच नाही केलं पप्पून, मला माहित आहे. शांता मामी काय लफडा आहे काय नाही मला काहीच माहित नाही, पण असं नव्हतं करावं लागत मनीषानं, लय खराब केलं. चल सुलोचना. पाहिलं सविता कसे आले मायले का सुनीले घेऊन बी असं केलं तसं केलं, आपल्या पोराचे गुन्हेच दिसले. आई जेलात गेला काय पप्पू दादा? त्याचे कर्मच तसे होते चिंते. जाय तू अभ्यास कर. सविता मला वाटलं तुझ्याशी तंटे काय ते शकुनाबाई, बरं झालं तू काहीच बोलली नाही, अजून वादावादी घातली असती त्यासोबत. नाही आई मी तर ठरवलंच होतं, मी तर चांगलं भांडण केलं असतं आज. पाहिलं सविता कसे हातपाय जोडते ते सांगा ते गंमत आहे फक्त तू आता. आईले माहिती आहे की नाही माहिती आहे? फोन करून सांगतो ना आईले. पाय म्हणेन मनीषानं कसं जेलात टाकलं पप्पूले. गुड्डी हे काय रे गुड्डी? पहिले तुझ्या सासूला आवाज दे, लवकर आवाज दे गुड्डी. गुड्डी आणू काय वाढून?
मम्मी तू अचानक? गुड्डी हे घे तुला आणलं ताट वाढून. हे काय होय, माझ्या पोरीला तुम्ही कामं करायला लावून राहिले. बरं झालं मी अचानक येऊन पाहिलं. तुम्ही काय करता मग दिवसभर? ओ बाई मले फालतू गरम नको करू बरं, माझ्या मागं लय धंदा आहे. मी मग काम करून राहिली, विचारून पाय गुड्डीले. गुड्डी सांगते मम्मीले काय आहे तर. माझ्या नादी नको लागू म्हणा, मला जे काम करता येते ते करू दे. मम्मी बरोबर करू राहिले मम्मी, सगळं व्यवस्थित चालू आहे, तू काही काळजी करू नको. का हो इनबाई, तू तर म्हणतो की भले मी ड्युटीवर आहे. मला आमच्या सासू सुनीच्या मधांदी काही गरज आहे का बोलायची? मंदा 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 मंदांदी चल्ली चार आठ दिवसानं, चल्ली चार आठ दिवसानं, काही गरज आहे काय? तुम्ही आता शिल्लक बोलू नका ना, दाखवा ते ताट आणि जा तुमचं काम करा. मम्मी बस ना तू, कोण उभी? पप्पा नाही आले काय? गुड्डी त्या मम्मीला सांगून दे, याला हस्तक्षेप करशील ना म्हणा, एखादी बाई सांगून दे कामावर. हा हा सांगेन बाई, नाही तर माझ्या घरी घेऊन जाईन. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा ना, करा तुमचे कामं जा. चालले मोठे ते चोणकेपणा करायला. आयतं तर आयतं खाऊ घालून राहिली मी तिच्या पोरीले, आणि मलाच ते दोन गोष्टी शिकवून राहिली. मी नाही ऐकत म्हणा. मम्मी बस ना तू. गुड्डी तुझ्या सासूनं खूप अपमान केला माझा. कुठे गेले जवळ बुवा? मम्मी श्याम ड्युटीवर गेले. मम्मी बस ना तू, श्यामले काही सांगू नको आता, त्यांचे पण मन खराब होते. तुला काय वाटते मला बोलले मी सहन करेन काय? येते मी तुझ्या पप्पाला घेऊन येते, आणि तू तयारी करून ठेव आपल्या घरी जायची. देवा हरिक तर काही नाही घरांनी भांडणात याले दोघीला समजत नाही लेकरावर काय संस्कार पडतील. आई लावते आईची जीत, मम्मी लावते मम्मीची जीत, माया त्याच्यात लगडा. आता मम्मी म्हणते तयारी करून ठेव. सांग आता माझी सासू म्हणते जाऊ नको, काय करू मी? शांताबाई चल आता मधातलं झालं निंदणं, आता एक धुरा राहिला फक्त, तो धुरा निंदून घेऊ आणि चाललो जाऊ घरी मग. शांताबाई हा पुष्पा बरं झालं का नाही लवकर आलो आपण? तुला म्हटलं का नाही पुष्पा लवकर आलं की लय काम होते, घरधनी बी खुश होऊन जाते, त्याला बी बिचारायला दोन बायाची मजूर द्यायला लागते ना. हा शांताबाई बरोबर आहे ते. चल माई वाय तिथे टाकेला आहे मी. शांती तुले मी धावत धावत घरी गेलो आणण्यासाठी, तू तू वावरात आली शांती. मला माहित नव्हतं शांती तू एवढी कलाकार असेल म्हणून, आणि याच्या मांग तुझ्याच हात आहे शांती.
काय म्हटलं चिंत्याचे बाबा? मी वावरात गेली पुष्पासोबत. हो का गेलो होतो आम्ही दोघी जणी ना निंद्याचा. तुम्ही काय म्हणून राहिले? शांताराम भाऊ, मी चांगलं शांताबाईले. काय झालं? काऊन एवढं गरम होऊन राहिले तुम्ही? तुला माहित नाही पुष्पा, शांतीने काय केलं? माझ्या भाषाले पप्पूले जेलात टाकायला लावलं मनीषाले. सांग, एवढी कलाकार आहे शांती, उसात जाते पण पानसोय नाही लागू देत. हा शांताबाई, जेलात गेला काय पप्पू? पुष्पा, तो गेला त्याच्या कर्मानं गेला, त्याच्यात मला काय घेणं देणं आहे काय? शांती, तूच कलाकार होय म्हणता ना, मी काही नाही केलं. चल मग आता घरी मनीषाच्या जवळ. मनीषाला सांगतो मांग घे म्हणून केस. पाय पाय पप्पू बाहेर निघते का नाही, पण तू अशी करशील काय? नाही, मला माहित आहे तू अशी करत नाहीस म्हणून. चिंत्याचे बाबा, तो तिचा प्रश्न झाला, मी काय करू शकतो त्याच्यांदी? मी काय केलं काय? मला तुम्ही निंदू द्या चुपचाप, मग मजुरी पुरी होऊ द्या, मग बोलू घरी आल्यावर काय येतं. शांते, मला एवढं टेन्शन आणि तू निंद्याची पडली. लवकर चल घरी, लवकर चल घरी तू. बाई जाय शांताबाई, ते यशाचं मीच निंदतो शांताबाई, जाय जाय तू, तुझी मजुरी पुरीच भेटेल शांताबाई, जाय ते काय आहे तर करून घे शांताबाई. पुष्पा, माझ्यावर हा माणूस दबाव टाकते, मुद्दामून मला मनीषाच्या घरी घेऊन जाईन, पण मी जाणार नाही ना, तिचं ते पायात बसीन. चल आपण इकडला धुरा निंदू. शांताराम भाऊ जा घरी जा, इथे शांताबाई घरी घरी शांततेनं बसून निर्णय घ्या शांताराम भाऊ. शांते, फक्त तू घरी लवकर येऊ नको, मी घरी जा बसेल. पाय मग तू वासन मी आव. पुष्पा, तुला काय वाटते? मला माहित नाही काय? सगळं माहित आहे पुष्पा मला. त्यानं किती तकलीफ दिली मनीषाले हे समजते काय हा माणूस? हं? स्वतःच्या पोरीला तर एवढं किडनॅप करून किती दिवस फरार केलत, तर या माणसानं काही नाही केलं. बहीणचा पोरगा होईना काय करीन? त्याने बी धडा शिकला गेला पाहिजे पुष्पा. आज मनीषाने त्यानं असं केलं तर काय दुसरीला तो तसं करीन? त्याची हिंमत वाढतच चालली की नाही? हा शांताबाई, बरोबर आहे शांताबाई, पण त्याच्यासाठी त्या घरी भांडणं होऊन राहिले ना शांताबाई. हो दे पुष्पा, तयार आम्ही त्या भांडणाले, पण तरी दुसऱ्या पोरीवर अत्याचार नाही होऊ द्यायचा. चल तर धुरा निंदून टाकू. हो माय बाई, वावरात चालले माझ्या संग भांडण करायला. कुठे बी या म्हणा तुम्ही, घरी भांडा वावरात भांडा, पण शांती कधीच मनीषाले म्हणणार नाही केस मांगा घे म्हणून.
मनीषा, लय चांगलं केलं मनीषा. त्याला तू जिंदगीचा धडा शिकून बसली मनीषा. हो आई, एकदम चांगलं केलं आई. काल पोलीस गेले, पप्प्याला पकडून नेलं, खूप चांगलं केलं. मनीषा, मला वाटलं नव्हतं मनीषा अशी करशील म्हणून तू. तुम्हाला समजलं नाही काय आपल्या पोराला आवर घालू दे म्हणून? तुम्हाला किती वेळा म्हटलं होतं मी, तुमच्या पप्पूला समजा, तुमच्या पप्पूला समजा, पण तुम्ही गोष्ट नाही घेतली. आता मला काही घेणं देणं नाही आहे तुमचं, आणि माझ्या घरी याचा बी तुम्हाला काही गरज नव्हती.
कशी करतो मनीषा, माझी बहीण होय मनीषा. केस मांग की मनीषा, तू पप्पूला लग्न गेला तुम का मनीषा, त्याचं लग्न होणार नाही मनीषा.
तो लग्न करायच्या लायकीचा तरी आहे काय? पोरीची त्याला इज्जत करणं येते का त्याले? आणि तुमच्या बहिणीने शिकवलं काय एवढं लग्न करायला निघालं त्याचे तुम्ही? मनीषा, मनीषा माफ कर, माफ कर मनीषा त्याले. अजिबात मला माफी मागायची नाही आहे. तुम्ही माझ्या घरून आताच्या आता चालले जा. शांताराम काका, तुमची इज्जत करतो मी. तुम्ही याच्या संग येणं लय चुकीचं केलं माझ्या घरी. टाईम पडला तर मी तुम्हाला दोघांना बी जेलात टाकू शकतो, पण मी असं करणार नाही. माझ्या बहिणीच्या सासरे आहे तुम्ही. गंगूबाई, गंगूबाई, संदीप तू तरी समजून घे संदीप. शकुनाबाई, तुमच्या पोराने घेतलं काय समजून? किती हाल केले तिचे, जंगलात नेलं ना तिले, हे नाही समजलं काय तुम्हाला? आई, तुम्ही तुम्ही एनर्जी खर्च करू नका, तुम्ही अजिबात बोलू नका. मी यांना बोलायसाठी बोलू द्या किती बोलतात माझ्यासोबत. पण तुम्ही आताच्या आता घरी चालले जा, नाही तर मी आताच पोलिसाला फोन करून तुम्हाला दोघांना बी जेलात टाकायला लावतो, लक्षात ठेवा तुम्ही. एवढा पावर आला हो तुला, एवढा पावर काय माता करतो तू एवढा पावर? माय पाहिशीन तू इथं नंग्याचीच नंग्याची, एवढी मस्ती होऊन राहिली तू, नवरा नोकरी राहतो. शकुना काकू, तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाही आहे माझ्या बायकोले.
एवढी मस्ती बरी नाही मनीषा, बरी नाही मस्ती एवढी. पाहिलं काय हाल झाले तर.
चल शांताराम, आपण बी पाहू किती टिकते हे तर.
चल शकुनाबाई.
चालले मोठे लढत पळत होते सा. तुमची लायकी तरी आहे काय आमच्या घरात यायची? तू लायकी गिकी नको काढू, माझ्या समोरची पुट्टी वस्तू आणि मै लायकी काढून राहिली तुले शोभते असं? गंगूबाई अशीच तू सून बरोबरच बोलते शकुनाबाई, तुम्ही तिच्या संगात असे कर्म केले म्हणून तिला बोलणं भाग पडून राहिलं. घे घे डोक्यावर घे, एक दिवस ना डोक्याच्या खाली पडीन तर या ना शकून नको म्हणू. बाई चलली मोठे आपल्या घरी, मागं घे केस. एवढं मोठं पप्पून मला तकलीफ गेली, मी काय बोलू शकतो काय? तुम्ही अजिबात बोलू नका मायले का, मी हा बोलणारी. मनीषा तू आता घराच्या बाहेर जाऊ नको, तुला किडनॅप करून टाकतील ते, सांगता नाही येत त्याचं. कुठे जाऊ नको देऊ मनीषाले. हा संदीप बरोबर आहे ते, कुठेच नाही जाऊ देत मी मनीषाले. मनीषा आराम करतो, शांता काकूला माहीत बी नशीन. चल इकडल्या इकडे.
पाहिलं शांताराम, किती पावर आला मनीषाले.
हा शकुनाबाई, बरोबर आहे ते. लई पावर आला मनीषाले. पाय ना, किती साधी सुधी पोट्टी दिशे, किती चतुर निघाली.
शांताराम, तू एकच काम कर शांताराम, तू शांतीला समजून सांग. हे सगळं शांतीच करू शकते शांताराम. एवढं कर शांताराम तू बहिणीसाठी, एवढं कर शांताराम.
हा शकुनाबाई, करतो मी करतो. मग आता मी पुरा प्रयत्न करतो. आली शांती घरी आता. शांतीला सांगतो दोन गोष्टी.
शांताराम, मी काही येत नाही, मी जातो घरी.
हा शकुनाबाई, तू जाय घरी. शांती तयार झाली, मी तुला सांगायला येतो.
ठीक आहे ठीक आहे. थकला बाई जीव सगळा. वावराने निधन काय सोपी आहे काय? कंबळ जाते कामातून सगळं या पाण्या पावसाने. सविता काय करायली सविता? चहा आण बाई अर्धा मध्ये अद्रकचा करून. हा हा आणतो आणतो आई.
शांती आली काय वावरातून?
चिंत्याजी बाबा, मी लय थकली वावरातून जाऊन आता. आता काय माझी एनर्जी नाही तुमच्या संग बोलायला. आता काही बोलू नका माझ्यासोबत, संध्याकाळी बोलू.
शांती, एवढी कामाची गोष्ट आणि तू म्हणतो काही एनर्जी नाही? खोटी बोलू नको शांती. तुले मनातून काम करणं नाही मया असं सांग तू सपा सपा मले. त्या संग बोलत नाही मग मी. शांती, तू समजून सांग शांती मनीषाले. फक्त तुझ्या म्हटलं नाही ऐकते शांती. शकुनाबाई, मी जाऊन आलो शक मनीषाच्या घरी. आमच्या म्हटलं नाही ऐका शांती ते. शांती, तू एवढं काम कर शांती.
चिंत्याजी बाबा, मी कोणतंच काम करणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. मला तुम्ही म्हणू नका आता. त्याचे कर्म तसे आहेत, त्याची सजा तो भोगून राहिला बस.
शकुनाबाई म्हणते ते बरोबरच आहे शांती, पण तूच कलाकारी आहे ते. तुझ्याच हात आहे शांती त्याच्या मांग. आता ओळखलं शांती मी तुले.
चिंत्याजी बाबा, तुम्ही जसं समजाल तसं मंजूर आहे मला बस. आता मला आराम करू द्या. सविता झाला का सविताच्या?
अरे बापरे, माया घशाखाली पाण्याचा घोट नाही चालला शांती, आणि तू अद्रकचा चहा पिऊन राहिली. बरोबर.
हा चिंत्याजी बाबा, काऊन की मी कष्ट करून आली ना, मला तर भूक लागणारच आहे. ते तुमचं तुम्हाला माहित, मला माहित.
शांती, मी एक गोष्ट ऐकतो.
कालपासून चिंत्याजी बाबा तुमची एक काय दहा गोष्टी ऐकल्या असतील, द्या सांगून.
शांती, आजपासून समजतो त्या नवरा मेला शांती. आज मी शेवटच्या घरात आलो, आता याच्या पुढे अजिबात घरात येणार नाही. तू विधवा झाली समज.
चिंत्याजी बाबा, चिंत्याजी बाबा, आई कोण बाबा भांडणं करायला तुमच्यासोबत? सविता, त्या पप्पू बद्दलच नाही सांगितलं म्हणजे मनीषाली असं असं कर म्हणून. पाय ना, ऐकलं का ते काय बोलले तर? कधीच घरात पाय टाकत नाही म्हणते आता. तू विधवा झाली समज. सांग सांग काय करतो या माणसाचं?